सकाळपासून काय व्हिडिओ नाही टाकला बरं का भावांनो बहिणो. झालं असे की खूप तब्येत बिघडलेली मायावाली. बरं, सगळ्यात पहिले सगळ्यांना आता गुड मॉर्निंग तर नाही आपलं, हा नाही म्हणू शकत, कारण की आता 7:45 जायचं आमच्याकडे. तुमच्याकडे किती जायचं ते सांगा. आणि सकाळपासून खूप माझी लई तब्येत बिघडली बरं का भावांनो बहिणो. माझ्या पोटात खूप दुखायले, चकरा पण यायला लागल्यात मला लय, हातपाय गळालेत मायावाले. आणि दवाखान्यात गेलते, तुम्ही आता सांगितलं दवाखान्यात जा, तर डॉक्टर बोलले की रक्त कमी झाले, चकरा यायला लागल्यात. तर डॉक्टरनं काय काय आता काय सांगू, इन्फेक्शन झाले, डॉक्टर असं काय काय बोलले वगैरे. मला किडनीपाशी दुखत आहे भावांनो बहिणो. मला आज तुम्हाला एक बात शेअर करायची. मला आहे ना ही असं आपलं नाही का हे असं इकडल्या साईडला आणि इकडल्या साईडला असं खूपच दुखतंय मला, लय दुखतंय ते. म्हणजे असं मला सुधरतच नाही बघा, असं चक्रा त्या थरथर थरथर थर काप व्हायला लागलाय मायावाला. आणि आज सकाळपासून काही जेवले व काही जेवण वगैरे काहीच नाही. आज सकाळपासून झोपलेलेच आहे एका ठिकाणी मी. म्हणजे सुधारणाच नाही तर काय, जेवण नाही आणि पाणी नाही, काहीच नाही. असे हातपाय ठणकायला लागलेत आणि असे हाडंसुद्धा ठणकत आहेत बघा. काय सांगू तुम्हाला, डोळे कसे झालेत म्हणजे बघा, आहे का एकदम आज सुजलेत माझे डोळे. आत्ता उठले, सकाळपासून झोपलेले, आता उठले, आता 7:45 वाजलेत. आम्हाला चला एक व्हिडिओ टाकावा म्हणलं, कारण की काही जण बोलतात नुसती हुदळत राहते हुदळत राहते, यांची नजर लागली असेल मला, आहे ना बरं. या लोकांची खरे खोटे भावना सुधारणाच नाही या 5-6 महिन्यामध्ये. काय झालंय काय माहीत, असं वाटायला लागले माझ्यावर जादू टोणा तर नसून केला कोणी. यो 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 5-6 वर्ष, 5-6 वर्ष, 5-6 महिने झाले बघा माझ्या मागं दुखणं लागले. नुसतं असं काही ना काही काही ना काही म्हणजे असं चालूच राहते. आणि दवाखान्यामध्ये गेलं ना तर तात्पुरतं नीट होते बरं का, डबल होते सुरू. तर काल बाटली लावून आले होते आणि काल नीट झालं, तर डबल आता सकाळपासून सुरू झालं. काय सांगू तुम्हाला, टेन्शन ताण तणाव माणूस विचार करतंय. एक सांगू का तुम्हाला, आज मनातली बात शेअर करते. जेव्हा मी विचार नव्हते करत ना तेव्हा चांगली होती, स्वस्त होते बरं का, म्हणजे चांगली एकदम खातपीत होते, चांगली हिंडत होते इकडे तिकडं. पण जेव्हापासून विचार करायला लागले ना तेव्हापासून असा हाल झाला आहे बघा माझ्यावाला. म्हणून बरोबर आहे, विचार करू नये माणसाने, आहे की नाही बरोबर भावना. काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लय असं. आता सध्या मी तुम्हाला बोलते ना, तर आता सध्या मी पाय ठणकायत, मग पोट दुखायला लागले, लय म्हणजे लय दुखायला लागले.
नाही सांगू. असतात अशा काही गोष्टी असतात की त्या माणसाच्या मनाला लागून जातात. जेव्हा आपण जिथं गलत नसतोत ना भावांनो बहिणो, आणि आपल्याला त्रास दिलेला जातो जिथं, मानसिक त्रास, मानसिक छळतात लोक, मानसिक त्रास, शारीरिक त्रास जिथं द्यायला जातो तिथं आपल्याला कुठंतरी आपलं मन खचीकरण होते आणि वाटते अरे यार का आपण तर ह्या व्यक्तीचं नाव पण नाही घेत, आपण तर ह्या व्यक्तीला काही हे बोलत पण म्हणजे कधी त्याचा ना आपला संपर्क नाही, संबंध नाही, त्याचं थोबड पण नाही बघत, तरी पण आपल्याला असा मानसिक त्रास देतात लोक काही, आहे की नाही? आणि आपण विचार करतो ते मेले मुर्दे त्यांच्या जीवनामध्ये खुश नसतात, म्हणून ते दुसऱ्याला आहे ना त्रास देत राहतात. खरे का खोटे भावना पण अशा काही गोष्टी असतात. पण काय नाही, मा हाई कर्मावर विश्वास. मला जेवढा जेवढा त्रास दिलेला आहे ना ज्यांनी, मानसिक त्रास, शारीरिक त्रास, त्यांना बरोबर भोगावं लागेल बघा. अशा काही गोष्टी राहतात होय. आणि सकाळपासून मला असं सुधारणच नाही बघा. सुधारणा म्हणजे असं मला थरथर थरथर काप व्हायला लागलं. भाकरसुद्धा जाय नाही. लय म्हणजे लय दुखायला लागले. विचार करणं खूप हे खरीच गोष्ट सांगायला भावना. विचार येतात मनामध्ये, येतात की नाही भावना बहिण होय, येतात का नाही सांगा. त्यातले त्यात काही लोक असे आहेत यूट्यूबवरले की मला घाण घाण शिव्या देतात. तिथं पण कुठंतरी असं वाटते अरे यार आपण काय केलं या लोकायला होय हा? काय लोक आपल्या मागं लागलेले राहतात काय विनाकारण? आमची म्हणजे आमची काय गलती होय की आम्ही हसवितोत लोकायला? अहो हे नालायक लोक गावाचे आमच्या काही आहेत ना बाराचे साले, फेक अकाउंट खोलून सही ना मला घाण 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 घाण, मला तर मला माझ्या लेकराला पण शिव्या देतात घाण घाण. माझ्या नावडला तर देतात, मला पण देत, पण माझ्या लेकर माझे लेकर आहेत का कोणाच्या आद्यात माझ्या यांचे? मग आता म्हणले असते कसं आहे माहिती आहे का, दुसऱ्याच्या लेकर बाळाला हे शिव्या देतात घाण घाण, काही पण बोलते. यांचे लेकर बाळ सुखी राहतील का तुम्ही सांगा बरं? हे जावा दुसऱ्याच्या लेकर बाळाला शिव्या देतात असं शिवी श्राप काही पण, यांना उलट लागन ते शिवी श्राप होय. फेक अकाउंट हे खोलून येते ना मग मला घाण घाण शिव्या देतात माझ्या लेकराला. यांचे लेकरं पण असे जाते ना वर थोबाड करून. खरे का खोटे भावना बहिण? विनाकारण कोणाच्या लेकर बाळाला शिव्या देऊ नये. मग तुम्ही म्हणता ना, तू द्यायचं ते माझ्या लेकर बाळाला शिव्या ते म्हणून मी देते. सर जाऊ दे, काय बात नाही. मला टाकाय कमेंट काय करू काय नाही. मी दवाखान्यामध्ये मला तर वाटतंय त्या लोकांनी जादू टोणा केला भावानं बहिणू माझ्यावर. खरी गोष्ट सांगायला मी तुम्हाला, मला तसंच एक आहे, मला तसंच व्हायला काम काम त्याच लोकांनी जादू टोणा केला. आणि एक आहे ना त्याच्यातला लय बारच आहे ते, ते जादू टोणा करते बघा. एक आहे आमच्या गावचं, त्याने लय दुश्मन लावली आमच्यासोबत. आणि माझ्या जीवाला जर काही झालं ना तर तोच जिम्मेदार राहणार आहे बरं का. त्यांनी लय वर्षापासून जिम्मेदार, लय वर्षापासून त्यांनी दुश्मन लावली आमच्यावर. तो लय जातोय बघा, कुठं कुठं जातोय, जादू टोना करायला जातोय बघा लय.
तर मला वाटतं त्यानेच केला आहे मला जादूटोणा. खरी गोष्ट सांगायली. मग असं दुखत नाही हो कधी, पण हे याच्यामध्ये लय दुखायला लागल्या. तुम्ही मला सांगितलं ताई, तुम्ही ह्या गोष्टीवर विश्वास ठेवतात का? कारण की मला घडायला लागलं ते, मला व्हायला लागलं आहे तसं. मी तुम्हाला नाही सांगू शकत आणि ज्याच्यावर बीतती त्यालाच माहीत असते. होय, खरं का खोटं भावनं बहिणं, दुसऱ्याला काय होय. म्हणजे लोक कसे माहिती आहे का, त्यांच्यात दम नसतोय भांडायचा. आपण कसं बडबड बडबड करून जात होतो, बोलतो होतो आपण, पण लोकांमध्ये कसं दम नसतोय. आणि ते काय करतात माहिती आहे का, असे हळूचकीन अशा मागून मागून काड्या करतात. पण काय नाही, जाते ना असेच वर थोबाड करू करू बघा. सडाय तर लागले, त्यांच्या बायका तर सडायला लागल्यात. होय, काय सांगू आता, सडणाऱ्याला बरोबर लागन. बायको कुठं कुठं सडायली आणि कुठं कुठं न्यायलेत आणि दुसऱ्यालाही परेशान करतात, स्वतः सुखी नाहीत बघा. हां, त्याच्यामुळे दुसऱ्याला परेशान करतात. मेले मुर्दे हो यांचा सत्यानाश. चल जाऊ दे, टाका एक एक कमेंट भावना. लव you सगळ्यांना.